नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. दहा दिवसांपूर्वी तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन हद्दीत सोमाटणे येथे दमदाटी करून खंडणी मागणाऱ्या टोळक्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्यातील प्रमुख सूत्रधार बिट्या उर्फ योगीराज विश्वनाथ मुरे, वय वर्ष एकोणचाळीस, राहणार सोमाटणे याच्यासह या गुन्ह्यातील त्याचे साथीदार प्रेम सुरेश सोनवणे, वय वर्ष एकवीस, राहणार कोथुर्णे पवनानगर, तालुका मावळ, अमित मच्छिंद्र शेटे, वय वर्ष पस्तीस, राहणार बालाजीनगर चाकण, तालुका खेड, लहू अशोक भालेकर, वय वर्ष बत्तीस, राहणार सोमाटणे फाटा, तालुका मावळ या आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आले आहे. याबाबत तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक विलास गोसावी यांनी दिलेल्या माहितीनुसार तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे बत्तीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे सत्याऐंशी, तीनशे अठ्ठ्याण्णव, पाचशे चार, पाचशे सहा दोन सह चार पंचवीस शस्त्र कायदासह फौजदारी सुधारणा कायदा कलम सात सह सदतीस एक तीन एकशे पस्तीस प्रमाणे दाखल गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असता गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपी प्रेम सोनवणे, अमित शेटे, लहू भालेकर यांना दिनांक सहा जुलै रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास अटक करण्यात आली. तर मुख्य आरोपी बिट्या उर्फ योगीराज मुरे यास दिनांक नऊ जुलै रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास अटक करण्यात आली आहे. तर आरोपी सूरज दत्तू गायकवाड, राहणार फुरसुंगी हडपसर याचा शोध सुरू आहे. या आरोपींविरोधात तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन हद्दीतील सोमाटणे फाटा येथे घडलेल्या दोन वेगवेगळ्या गुन्ह्यात फिर्यादी यांना शिवीगाळ, दमदाटी तसेच जीवे मारण्याची धमकी देऊन खंडणी मागितल्याप्रकरणी पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.